नमस्कार, मी Shubhangi Joshi, Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube चॅनलतर्फे तुमचं स्वागत करते. उन्हाळ्याचे दिवस आहेत, कैरी तर मिळतीच आहे, पण टोमॅटो सुद्धा आता बाजारात भरपूर उपलब्ध आहे. कैरीच्या लोणच्याबरोबर टोमॅटोचं लोणचंही आज घालून बघणार आहोत आपण. माझ्या स्नेही सौ अलका इनामदार यांनी याची कृती, साहित्य सर्व लिहून पाठवलेलं आहे. चला तर आधी आपण साहित्य पाहूया आणि मग कृतीकडे वळूयात.
एक किलो टोमॅटो घेतले लोणच्यासाठी. लालबुंद टोमॅटो ओल्या फडक्याने पुसून घेतले ते मी, आणि अशा त्याच्या उभ्या उभ्या फोडी आपण करून घेऊ. टोमॅटो सगळे चिरून झाले, त्याच्यात मी मीठ घातलंय. आता ते सगळं एक जीव करून घेते आणि झाकून ठेवते रात्रभर.
मीठ लावून ठेवल्यामुळे त्याला पाणी सुटलंय. पाणी मी वेगळ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. फोडी ताटात वाळत ठेवणार आहे दिवसभर. आता बाकी साहित्याकडे वळूया आपण. लसूण आहे तो मी घेतलेला आहे एकशे वीस ग्रॅम. चिंच जी आहे ती शंभर ग्रॅम. ती दोन्ही गोष्टी या स्वच्छ करून घेणार आहे. पाऊण वाटी साखर घेतली आहे. एक चमचा मेथी घेतलेली आहे. पन्नास ग्रॅम जिरं घेतलेलं आहे. पन्नास ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे. मीठ घेतलेलं आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आहेत. एक मोठा चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि दोन वाट्या आपल्याला फोडणीसाठी तेल लागणार आहे. टोमॅटोच्या फोडी हाताने पिळून अशा प्लेटमध्ये पसरवून ठेवल्या, ते आता मी वाळत ठेवणार आहे. उरलेल्या टोमॅटोच्या रसात आपण शंभर ग्रॅम चिंच जी स्वच्छ करून ठेवलेली आहे ती ह्याच्यात मिक्स करायची आणि हे दोन्ही गोष्टी दिवसभर उन्हात मस्तपैकी वाळत ठेवणार आहोत. जिरं, बडीशेप आणि मेथी मंद आचेवर या तिन्ही गोष्टी आता आपण भाजून घेणार आहोत. कोमट झाला की त्याची भरड करायची. काल दिवसभर टोमॅटोच्या फोडी उन्हात वाळवल्या, त्या चांगल्या अशा अगदी कडकडीत छान वाळलेल्या आहेत. फोडींबरोबर मी टोमॅटोचा रस आणि चिंच हेही उन्हात ठेवलेलं होतं. आता ह्या मिश्रणात ह्या वाळलेला टोमॅटो मी घालते. लाल तिखट मोठा एक चमचा तोही ह्याच्यात घालायचा आणि हे सर्व मिश्रण आता मिक्सरमधून मी बारीक करून घेणार आहे. मिश्रण मी घेतलेलं आहे. साखर आपल्याला घालायची आहे तर मी ते ह्याच्यातच घालून घेते, म्हणजे ती एकजीव होऊन जाईल सगळी. मीठ आपण ऑलरेडी फोडीनं लावून ते वाळवलेलं आहे, पण चवीनुसार चव घेऊन बघा, मला थोडं अजून घालायचं आहे म्हणून मी ह्याच्यात घालून घेते. आणि आता हे सगळं मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. टोमॅटोच्या लोणच्याला जे फोडणीसाठी साहित्य लागणार आहे ते मी आता या पातेल्यात दीड ते दोन वाट्या, आपलं आमटीची वाटी असते जेवणातली, ती तेल घेतलेलं आहे. फोडणी म्हणजे मोहरी, हिंग, जिरं आणि लसूण एवढ्याच गोष्टी आपण आता फोडणीत घालणार आहोत.
चांगल्या तडतडल्या गेल्या पाहिजे. हिंग, खडा हिंग घ्या, त्याला वास फार सुरेख असतो, तो कुटून घ्या. आणि या सगळ्या गोष्टी छान फुलून वर आल्या की आता आपण ठेचून घेतलेला लसूण जो होता तो फोडणीत घालणार आहे. आणि लसूण गुलबट रंगावर झाला की आपण फोडणी बंद करणार आहोत. झाला ना आता आपला लसूण गुलबट. मग अशी सांगायचं राहिलं, कढीपत्त्याची पानं पण नंतर टाका एक दहा ते पंधरा. हं? आता ही फोडणी गार करत ठेवायची. छान रंग आलाय फोडणीचा, म्हणजे लसणीमुळे. लाल चुटूक लोणच्याला रंग आलेला आहे. आता आपण जी भरड केली होती बघा, ती आता ह्याच्यात घालणार आहे मी. प्रमाणातच सगळं हे जे सांगितलं आहे त्या प्रमाणातच आपण सगळं हे घालायचं आहे. हा मसाला झाला आता त्याचा लोणच्याचा. आणि फोडणी आधीच करून ठेवलेली आहे आपण, ती गार झालेली आहे मस्त. आता ती तेलाची फोडणी या टोमॅटोच्या लोणच्यावर आपण घालणार आहोत. बघा कसा लसणीचा रंग सुरेख बदललेला आहे. गार झालेली फोडणी आपण आता ही लोणच्यावर घालणार आहोत. आणि हे आता आपलं असं खमंग लोणचं टोमॅटोचं, आगळं वेगळं, कधी न पाहिलेलं कधी न खाल्लेलं असं सुंदर पण चविष्ट असं तयार झालेलं आहे. आणि हे खूप दिवस छान टिकतं.
तर हे आपलं बघितलं काय सुंदर रंग आलाय. हे असं टोमॅटोचं लोणचं तयार आहे. हे टोमॅटोचं लोणचं तुम्ही करून बघायचं आहे. माझा Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube channel like करा, सबस्क्राईब करा आणि हां, आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. धन्यवाद.